अहिल्यानगर एम आय डी सी परिसरात अवैध गुटखा बाळगणाऱ्या दोन आरोपींकडून चार लाख पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतींचा मुद्देमाल अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेकडून हस्तगत. दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना गुप्त बातमीदारामार्फत इसम नामे बापू कोतकर, राहणार निंबळक, हा त्यांच्या निंबळक उड्डाण पुलाजवळील रेणुका किराणा स्टोअर्समध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाला जवळ बाळगून त्याची विक्री करत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे व पोलीस अंमलदार विष्णू भागवत, अतुल लोटके, राहुल द्वारके, भीमराज खसे, भगवान थोरात, अर्जुन बडे अशांचं पथक नेमून बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केलं. वर नमूद पथकानं तात्काळ इसमनामे बापू कोतकर, राहणार निंबळक, हा त्यांच्या निंबळक उड्डाण पुलाजवळील रेणुका किराणा स्टोअर जवळ जाऊन खात्री करता सदर दुकानाच्या पाठीमागील शेडमध्ये एक इसम गोणीमध्ये प्लास्टिक पुडके भरत असल्याचं दिसून आलं. पथकाने सदर इसमास ताब्यात घेऊन त्यास पोलिसांची व पंचांची ओळख सांगून त्यांचं नाव गाव विचारता त्यांनी त्यांचं नाव बापू मच्छिंद्र कोतकर, वय चाळीस, राहणार गजानन कॉलनी, नऊ नागापूर, तालुका जिल्हा अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. सदर शेडची झडती घेतात त्या ठिकाणी एक लाख त्र्याण्णव हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतींचा राजश्री पान मसाला, एक तंबाखू विमल पान मसाला, एक जर्दा नावाची तंबाखू, गोवा पान मसाला मिळून आला. त्यानंतर पथकास मिळालेल्या माहितीनुसार माऊली उर्फ ज्ञानेश्वर रमेश गायकवाड, वय छत्तीस वर्ष, राहणार हॉटेल हर्षदा नगर, मनमाड रोड, विळदघाट, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्या शेडवर छापा टाकला असता सदर शेडमध्ये दोन लाख बारा हजार रुपये किमतींचा गोवा पान मसाला, विमल पान मसाला, जीवन नावाची तंबाखू, विवन नावाची तंबाखू मिळून आली. ताब्यातील इसम नामे बापू मच्छिंद्र कोतकर, वय चाळीस वर्ष, राहणार गजानन कॉलनी, नऊ नागापूर, तालुका जिल्हा अहिल्यानगर, एक लाख त्र्याण्णव हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतींचा पान मसाला व सुगंधित तंबाखू तसंच इसम नामे माऊली उर्फ ज्ञानेश्वर रमेश गायकवाड, वय छत्तीस वर्ष, राहणार हॉटेल हर्षदा नगर, मनमाड रोड, विळदघाट, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्या कब्जातून दोन लाख बारा हजार रुपये किमतींचा पान मसाला व सुगंधित तंबाखू असा एकूण चार लाख पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वरील दोन्ही इसमांविरुद्ध एम आय डी सी police ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर आठशे पंधरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, तीन पाच प्रमाणे police head constable Vishnu Trimbak Bhagwat, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास एमआयडीसी पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदारांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.